जिंतूर तालुक्यातील कौसडी येथे दिनांक 2 सप्टेंबर सोमवार रोजी बैलपोळा हा सण मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या सणानिमित्त शेतकऱ्यांनी आपल्या पाठीराखा बैलाची सजावट करून पुरणपोळीचे नैवेद्य दाखवून आपल्या बैलाची ढोल ताशांच्या गजरात मोठ्या उत्साहात गावातून मिरवणूक काढली होती. या काढण्यात आलेल्या बैलांच्या मिरवणुकीत मुस्लिम समाजातील शेतकरी सामील झाले होते. सध्या दिनांक 31 ऑगस्टपासून सतत मुसळधार पाऊस सुरू आहे. 31 ऑगस्ट, 1 सप्टेंबर व 2 सप्टेंबर रोजी पाऊस मोठ्या प्रमाणात पडला. यामुळे पिकाचे अतोनात नुकसान झाले. तर तालुक्यातील विविध ठिकाणी जनावरे वाहून गेले. शेतकऱ्यांच्या उभ्या पिकात पाणी शिरले. शेतकऱ्यांच्या घरात देखील पावसाचे पाणी शिरले. यामुळे संसार उपयोगी वस्तूचे नुकसान झाले. तरी देखील वर्षभर शेतकऱ्यांसोबत राबणारा पाठीराखा बैलाचा सण असल्यामुळे बळीराजाने आपल्या पाठीराखा बैलाचा सण मोठ्या उत्साहात साजरा केला. काढण्यात आलेल्या मिरवणुकीमध्ये मनोजराव देशमुख, शेख अज्जू, माधव खरात, शेख मुज्जू, भगवान जीवणे, सावता जीवणे, भागोजी मोरे, माणिक मोरे, बंडू गडगिळे यांच्यासह शेकडो शेतकरी उपस्थित होते.